कसं गाणं लागलंय मस्त पैकी मित्रांनो, एकदम मस्त. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा चला तसं तर तुम्ही म्हणता ना, संगीत ताई तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालत होता? आता मी चालले आहे रानामध्ये आणि हे तुम्हाला दाखवत आहे मी आपलं बीड रोड आहे का तिकडं मी हे मार्केट दाखवते बघा. आता तुम्ही जातच असताना बीडकडला समजा बीडच्या साईडला समजा घनसावंगीचा रोड आहे तर तिकडून मी तुम्हाला हे दाखवते. तर असे मस्त मस्त तिकडे दुकानाकडे असे स्टॉल आहेत. नवीन आता एक पेट्रोल पंप पण झालंय. असे नवीन एक रस्ता पण डांबरचा रोड झाला आहे. तर असे काही भरपूर मस्त मस्त सुधारणा होत आहेत. आणि माझं काय, मी मस्त एन्जॉय करीत राहते रस्त्याने. दाजी मला बोलते, अगं बाई गाडीवर बसली जरा नीट तरी बस, खाली तीच गाडी आणि मग कसं माहिती आहे का एखादबार तू पडशील मला पाहिजे असं बोलते दाजी. तर आता काय सांगू, कोणाकोणाला हलवायची लय तलब असती तर समजूनच गेला असताना तुम्ही काही बायका गाड्याच हलवतात लोकांच्या. आता <laughs> हलवा हलवी हलवा हलवी चालू राहती. चला काय वाद नाही. हे नवीन मंदिर झालं इकडे, नवीन म्हणजे जुनंच आहे पण मारुतीचं मंदिर आहे, खूप जुनं आहे. तर चला मग टाका एक कमेंटला बी. तर आज मस्तपैकी इकडे मुळ्याची भाजी आहे भावंड बहिण. आज काय मटण वगैरे नाहीये. दाजी म्हणजे आज व्हिजिटर व्हिजिटर खायचं, मटण नको. बघा की राव, हे दाजी आहे. दाजी दाखवा बरं काय काय भाजी केली आज आपण.
बर, हे बघा मुगाची डाळ, हे मुळा, ही कोथिंबीर, पाहिले का? हा पुन्हा दुसरा दाखवते आयटम तुम्हाला.
गोबी.
हो ना, हे बघा.
राजी तिकडे पक्क देऊ.
चांगलं हले जरा गदा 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 गदा.
हा बरोबर. हो, हळद बी टाकली.
हळद टाक ना मग, पिवळं होईल ना ते.
हो ना, तेच म्हणते मी हळद.
तरी म्हणते मुळा ढवळा कसं काय दिसणार नाही.
मी म्हणते पिवळा का मुळा?
पाहिले का?
अहो या गडबडी गडबडी ध्यान नाही राहिलं.
तर आज सगळं व्हेजिटेबल व्हेजिटेबल आहे बरं का भावांनो बहिणींनो. असा मस्तपैकी आज आपला मुळाची करते आहे. आता तुमच्या गावाकडे कसं करते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या गावाकडे कसं माहिती आहे का, थोड्या हिरव्या मिरच्या, लसूण, थोडी कोथिंबीर आणि टमाटर जरासं.
जास्त टमाटर दोन टाकतील म्हणजे जास्त टमाटर पाहिले का?
आणि ही झालेली आहे आपली मस्तपैकी अशी चटणी, बघू शकताय तुम्ही ही आहे. आता ही चटणी तुम्ही याच्यामध्ये टाकायची पराठ्यामध्ये, मग हा पराठा होऊन जातो, गोबीचा पराठा आपला, सॉरी काय तो मुळ्याचा पराठा होऊन जातो.
हो. मुळा पराठा म्हणते त्याला.
हा, तर <coughs> अशी याची रेसिपी मस्तपैकी या सगळ्या जेवायला. आणि मुळे आणले होते, हा बघा नाही का, वावरातून ताजे ताजे मुळे आणले होते बघा मस्तपैकी, त्याची केली आहे भाजी. तर गुड मॉर्निंग भावांनो बहिणींनो, काय चाललंय, झाल्या का नाही चहा पाणी? झालाच असं. आणि आजचा जो आपला ब्लॉग आहे तो खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग होणार आहे, एक नंबर. तर तुम्ही बघायला विसरू नका. आणि हो, लाईक शेअर कमेंट पण टाकी जरा, गरिबाचे पण व्हिडिओ बघा जा. तुम्ही म्हणता संगीता या तुम्ही कुठं चालता? हां, सकाळी सकाळी आपण चाललो आहोत भाजी मंडीमध्ये. तर कम भाजी मंडी चालली आहे, तर तो कम चालली तुम्हाला तर माहिती आहे, कम जाते भाजी मंडीमध्ये. अहो काहीतरी भाजीपाला आणायला हो. हां, तर अद्रक आणायची होती आणि टमाटे आणायचे होते. बाकी भाजीपाला सगळा होता घरी, कारण की आपल्याला जायचं होतं आज वावरामध्ये. आणि रानामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते मी, कोणता कोणता भाजीपाला आणलाय मी. तर चालता चालता दिसली मला मधुमका. आता मधुमका खायचं तर मला लय मन होते हो, तुम्हाला काय सांगू, मला लय खाऊ वाटते. पण अशी गोष्ट आहे ना की मला आहे ते नाही का हो, वात नाही का, वात, सांध्या वात, मला सांध्या वात आहे आणि मग मी खाऊ शकत नाही. मला लय खाऊ वाटते पण काय करू, आणि मग त्याच्यामुळे मी आणत नाही. मला नाही ना खायला तर मी नाही घरी पण कोणालाच नाही आणत खायला, माहिती आहे का. दाजी मला लय शरीर, दाजी मला म्हणजे तू खात नाही म्हणून आम्हाला पण नाही आणते, काय सांग. तर हे मामा भेटले तर बघा रस्त्याने. हे मामा मी समजा चांगली मला समजत आहे, सहावी किंवा पाचवीमध्ये असताना मी ह्या मामाला बघते, कारण की माझी माय आहे ना यांच्याकडून धने घ्यायचे, धन्याचं दुकान आहे यांच्याकडं, म्हणजे असे धने बिने नाही का, बोजवार मसाला मटणाचा असं ते मार्केटला लावतात बाजारामध्ये. तर अशा काही गोष्टी तर मी त्यांना लहानपणापासून बघते. आणि मावशीकडे मी बघितलं शेंगा. तर आता ह्या शेंगाची अशी गोष्ट आहे की या शेंगा काय चवदार नाही, तर या चमकी मुग आहे, जे आपला गावरान मुग असतो का ते चवदार असतो, आणि हे चमके मुग आहे. त्याच्यामुळं दादा भेटले, दादा बोलत आहे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, म्हणलं thank you दादा, धन्यवाद. तर असा मस्त मस्त चालले बघा भाजी मंडी मी बोलत. इथं आले मसाला घ्यायला. हे जे मसाल्यावाले आहेत त्यांच्याकडे येसूर लय भारी एक नंबर. ते म्हणले ताई मी तुम्हाला असा येसूर करून देतो मटणाचा, अरे लका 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 असं भारी झालं पाहिजे मटण तुम्हाला खायचं.
तुम्हाला काय सांगू, एवढं भारी झालं पाहिजे म्हणजे मटण. तुम्हाला काय सांगू, तर मी दिलेली आहे 2 किलो येसवराची ऑर्डर. हां, तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही घरीच येसवर बनवतात, तर हो, मी येसवर घरीच बनवते. पण दादा बोलले ताई आमच्याकडे जो येसवर आहे तो एक नंबर बंगा टाईप आहे. आणि मी तवरचा आणला थोडा छटाक, म्हणजे 20 रुपयाचा आणला. म्हणते आजी आधी भाजी करून बघते मटणाची, आणि जर आवडला तरच घेते, आहे की नाही. तसं तर मी भारी एक नंबर घरी बनवते येसवर. माया हाताचा येसवर खाताना तुम्ही आहा हा हा काय बात आहे. तर हे भैया तसे स्वभावाला खूप छानच बरं का, लय भारी आहे माणूस. आणि मी नेहमी बोलत असते यांना, यांच्याकडे मस्त मस्त मसाला राहतोय, हळदी वगैरे वगैरे सगळं राहतंय. तर ते बोलले ताई तुम्ही एवढा घेऊन जा आधी 20 रुपयाचा आणि मग नंतर तुम्ही मला ऑर्डर द्या. तर मी म्हणलं ठीक आहे दादा, मला 2 किलो येसवर पाहिजे. तर आमच्या गावाकडचं येसवर इथे एक नंबर आहे भावनं बहिणो, बंगा टाईप राहतोय. आणि ते मटणामध्ये टाकला, तुम्ही कशाचं टाका, मटणा डाळीत, बटाट्याच्या भाजीत, अंड्याच्या कढीमध्ये, आ हा काय सांगू तुम्हाला, अहो तोंडचं सुटत नाही की. तर अशी आमच्या गावची भाजी मंडी आहे मस्तपैकी. आणि माझं भाजी मंडी करणं कमी, मी घेतले असते ना 2 आयटम, भाजी घेतली आणि फक्त धने घेतले तर कोडशाला, आणि यांच्याकडून हे घेतले काय हळदी वगैरे वगैरे घेतले मी, जिरे. बाकी मी काही घेतलं नाही, कारण की मला टाईमच नाही भेटला. मी नुसती व्हिडिओज काढत होते होते दाजीना दिले ते मला 200 रुपये भाजी मंडी करायला. म्हणजे जाय तुला काय करायचं तर कर भाजी मंडी. पण मी काही न आणता मी फक्त भाजी मंडी केली, खायला आणले शेंगा वगैरे, चिवडा, भजे, जुलाबी हे सगळं घेऊन आले. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि तुमच्या गावाकडे कसा भरतोय मला सांगा बाजार, असा भरतोय का, का मस्त दुकानं? आता आमच्या गावाकडे जसं राहतंय ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते भावना बहिणं, तरी पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, कारण की खूप मेहनतीनं काढावं लागतं. एक ब्लॉगसुद्धा काढायचा म्हणलं ना तर खूप मेहनत लागते. भावना बहिणं तुम्ही सपोर्ट करा प्लीज यार, प्लीज. एक हात जोडून विनंती आहे तुमच्यावाली. मी तुम्हाला आमच्या गावाकडे जे काय व्हाय ना, जसं मार्केट आहे तसं, आणि तुम्हाला ते खूप आवडते मला माहिती आहे, कारण की मला कमेंटमध्ये सुद्धा आले की संगीताई आम्हाला गावचं मार्केट बघायला खूप आवडते. तर प्लीज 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 एक एक लाईक कमेंट करायला विसरू नका. आता माझं थोबाड दुखायला लागलेलं आहे, बोलू बोलू काय सांगू तुम्हाला. पोरं आले म्हणले वर्गणी द्या, मी म्हणलं भावनं माझ्याकडे काही 1 रुपया पण नाही आहे, मी खर्च करून टाकले होते आधीच, पण तरी पण मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करीन. नंतर भेटले मला तर ते हो की नाही, तर त्यांची वर्गणी होती पोरांची. तर अशा काही गोष्टी आहेत. मेथीची भाजी घेतली, शेंगा घेतल्या छानपैकी, आणि ह्याच चवीला थोड्या चांगल्या नाही लागत आहे, थोड्या पानचट लागतात ह्या चमकी मुग आहे नाही हो. तुम्ही जर कधी घ्यायला गेला ना शेंगा तर गावरान घ्या बरं का, पानचट नका घेऊ, म्हणजे लांब्या नका घेऊ हो, खरी गोष्ट सांगायले. तर रस्त्याने चालता चालता बाया मला हसतात, बोलतात की काय ही बाया काय येडी का काय, म्हणजे काय की मी कॅमेरा चालू करून सही ना हसते ना बोलते ना, त्यांना मी येडपट वाटते. चला जाऊ दे काय नाही होई.
ते म्हणतात ना, येड्या लोकांचाच इतिहास होत असतोय, असतोय का नाही? खरं खरं सांगा. तर मग तुम्हाला आवडतात ना असे ब्लॉग बघायला? बाजारचा ब्लॉग तुम्हाला आवडन का नाही? गुरुवारचा ब्लॉग, ह्यो आता रविवारचा ब्लॉग. तर हे अशा बाया ते याच्याकडे चेन राहते, चाळण्या राहत्यात, सुया राहत्यात वगैरे वगैरे भरपूर राहते, काय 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 लय घेऊन बसतात. तर मला सांगा कमेंटमध्ये. समोर गेले, दाजी मला भेटले. दाजी म्हणले, तुझी भाजी मंडी झाली नाही का? म्हणलं नाही. आता हे समोरचे दादा हे भेटले तर हे दुसऱ्या गावचे, तर हे म्हणले, ताई आम्ही तुमची लाईव्ह बघतोय. म्हणलं thank you बरं का दादा, धन्यवाद धन्यवाद. असे कोण ना कोणतरी भेटतच राहतंय बघा. काय हिरो दिसतोय बघा की मस्तपैकी. अयो तुम्ही म्हणता संगीत ताई काय हिरो बघा की कसे वर केस घाला. अजय कुमार आहे का दीप कोण आहे काय माहिती आहे कसला हिरो. मग काय, मग गाडीवर बसले. दाजी म्हणले चल तुला फिरायला नेतो म्हणले. फिरायला म्हणजे रानामध्ये हो, भाजी मंडी करून सईना मस्त रानामध्ये गेलो होतो. मग काय, तिकडून आणला भाजीपाला सगळा, कांदे बटाटे अजून आपलं शेपू पालक सगळा आणला मस्तपैकी. आणि छानपैकी असं येता येता चाय पिलो होती एक. आणि असं आहे आमच्या गावाकडचं हे मंदिर आहे आमच्या इकडं गाव म्हणजे घरापासूनच आहे मारुतीचं मंदिर. तर सांगा बरं नक्कीच एक एक कमेंट करून सईना कसं वाटलं. रस्त्यामध्ये मस्त डीजे दिसला तर डीजेच्या सॉंगवर नाचले पण थोडं. दाजी मला म्हणले उतर उतर खाली उतर. म्हणलं का हो दाजी? मला म्हणले खाली उतरून नाच, तुला नाचायचं ना तिथं जाऊन नाच. मला डायरेक्ट असं म्हणते दाजी, तुम्हाला काय सांगू, दाजीला बिचारे दिस दाजी चांगले. खरी गोष्ट सांगू का तुम्हाला, दाजीमुळे मी दाई खरे का खोटे भावना पण तुम्हाला काय वाटतंय? मी लयच बडबड करायला लागले, तुम्ही ऐकून ऐकून तुम्ही म्हणता संगीत काय बडबड काय, पण खरी गोष्ट सांगायली. असा कोणता नवरा म्हणेन का जाय जाऊन नाच म्हणून? दाजी मला म्हणजे जाय नाच म्हणले डीजे मध्ये, पण मलाच लाज वाटते, मला नको माझ्या सगळ्या माणसं बघायला तोंडाकडं. आणि कसली नाचते मी, नुसता हालवीत राहते ढुंगण तिथं गाडीवर बसून बसून, काय सांगू तुम्हाला अशा काही गोष्टी. तर इकडं चाललाय आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे इकडं आंबडला, तिथं कलर लावून चाललाय बघा. तर हे आमच्या मार्केट आहे आमच्या आंबडचं. मधामधून इकडं भारतवाल्याचं दुकान पण आहे, नाका आहे. नाका म्हणजे तुम्ही म्हणता नाका म्हणजे काय संगीत आहे, नाक आहे काय? नाही, नाका म्हणजे आमच्या एक आंबडचं ते एक एक ठिकाणच आहे, जे आंबेडकर बाबाचा पुतळा नाही का त्याला नाका म्हणतात बघा त्याला. आणि असं काही मस्तपैकी मार्केट भरलेलं आहे आज, फुल जाम भरलेलं आहे मार्केट, केळं बिळं वगैरे वगैरे आले तर. तर कसं वाटतंय बघा, आहे का असं आहे माझ्यावर. कुठं पण उभं राहते आणि कुठं पण उभं राहून नाचते. ते म्हणत नाही का आली लहर आणि केला कर, अशी काही गोष्ट आहे आमच्या. कुठं पण लहर आली की उभं राहायचं नाचायचं हलवीत हलवीत, काय सांगू तुम्हाला. तरी पण चला टाका एक एक लाईक कमेंट शेअर कौरक म्हणू यार तुम्हाला, लाईक कमेंट शेअर करा म्हणून टाका की राव खपाखप टपाटप, आणि कमेंटमध्ये काहीतरी द्या प्रेम.